नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, हळद आणि मेथी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून सोयाबीनच्या दरात सुधारणा दिसून येते आहे. सोयाबीनची बाजारातील आवकही सरासरीपेक्षा कमी आहे. यंदा उत्पादन कमी असल्याचे संकेत बाजारात दिसत आहेत. प्रक्रिया प्लांटचा खरेदीचा भाव चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान आहेत, तर बाजार समित्यांमधील भाव सरासरी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. सोयाबीनची बाजारातील आवक पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सोयाबीनच्या दराला आधार मिळू शकतो असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाच्या दराला सीसीआयच्या खरेदीचा आधार आहे. सीसीआयची कापूस खरेदी वेगात सुरू आहे. सीसीआयने कापूस खरेदीची मर्यादाही वाढवली आहे. यामुळे खुल्या बाजारातील दरालाही आधार मिळाला. राज्यातील कापसाची आवक अधिक असलेल्या बाजारात कापसाला सरासरी सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान दर मिळाला. सध्या बाजारात येणारा जास्तीत जास्त कापूस सीसीआयकडे जातोय. कापूस दराला मिळालेला आधार पुढील काही दिवस कायम राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात कांद्याच्या दरात काहीसे चढउतार सुरू आहेत. मागील तीन दिवसांपासून बहुतांश बाजारांमध्ये दर पातळीत बदल दिसून येत आहेत. निर्यातीसाठी कांद्याला मागणी आहे, पण खरीपातील कांद्याची बाजारातील आवकही वाढतीये. याचा परिणाम दरावर दिसून येतोय. सध्या कांदा सरासरी एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहेत, तर काही बाजार समित्यांमध्ये कमाल भाव दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपये दिसतोय. बाजारातील कांद्याची आवक पुढील काही दिवसांमध्ये आणखी सुधारण्याची शक्यता आहे. याचा परिणाम कांदा दरावर दिसेल असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हळदीला उठाव असल्याने मागील काही दिवसांपासून हळदीचे दर टिकून आहेत. बाजारात सध्या हळद पंधरा हजार सहाशे ते सतरा हजार रुपयांच्या दरम्यान विकली जाते, तर एन डी एक्सच्या स्पॉटचे भाव सोळा हजार ते सतरा हजार रुपये आहेत. वायद्यांमध्येही एप्रिल डिलिव्हरीचे भाव पंधरा हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहेत. वायद्यांमध्ये हळद आज सुधारली होती. यंदा हळदीची लागवड वाढली आहे. मात्र असं असलं तरी पावसाने मोठं नुकसान झालंय. यामुळे उत्पादनात फार वाढ होण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे हळदीच्या भावालाही आधार राहील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मागील काही दिवसांपासून मेथीच्या भाजीची आवक सुधारली आहे. यामुळे मेथीच्या दरावर परिणाम दिसतोय. राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये मेथीची आवक वाढली आहे. सध्या बाजारात मेथीला गुणवत्तेनुसार प्रति शेकडा पाचशे ते नऊशे रुपये दर मिळतोय, तर क्विंटल मागे एक हजार सातशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपयांपर्यंत भाव मिळतोय. मेथीची बाजारातील आवक पुढील काही दिवसांमध्ये पुन्हा सुधारण्याची शक्यता आहे. यामुळे दरालाही याचा आधार मिळेल अशी शक्यता भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.